हे बघा,
हे बघ, हे भाकरी, एक भाकर, चपाती बघ ती.
दिसतो दिसतो तो आका वाईट अँगल आहे.
आचार्य आमचा उमेश.
हा.
या रस्त्याला एक ऐतिहासिक महत्त्व पण आहे. या रस्त्याला पूर्व शिवकालीन म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात या रस्त्याला रणतोंडीचा घाट असं म्हटलं जायचं. रायगड जिल्ह्यातील पोलादपूर आणि सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर अशा दोन जिल्ह्यांना जोडतो हा आंबेनळी जो घाट आहे. हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा घाट मानला जातो. ते बंगला बुक केला होता ना, Mamata phone Navi Mumbai forty plus. हां हां
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
ते मित्रांनो आपला दुसरा टप्पा चालू झालेला आहे. पहिला टप्पा आपला पोलादपूरपर्यंत, पोलादपूरपासून चाळीस किलोमीटर महाबळेश्वर आहे आणि तिथून पुढे मग परत दहा ते पंधरा किलोमीटर पाचगणी आहे. आपल्याला पाचगणीमध्ये जायचं आहे. पहिल्यांदाच आपण हा रोड एक्सप्लोअर करतोय मित्रांनो. याच्या अगोदर कधी मी या रस्त्याला आलो नव्हतो. तर मित्रांनो आता बरोबर आठ वाजून पंचावन्न मिनिटं झालेली आहे. तर आता अर्धा तास आपण त्या हॉटेलमध्ये नाश्ता केलेला आहे. आणि नाश्ता करून आता आपण निघालेलो आहोत महाबळेश्वरच्या दिशेला. तर इथून एक किलोमीटर आंबेनळी घाट आहे, तो घाट चालू होणार आहे मित्रांनो. रस्ता हा पूर्ण आहे, वन वे आहे आणि पूर्ण रस्ता हा डांबरीकरणाचा रस्ता आहे. तर समोर आपल्याला दिसायला सुरुवात झाली आहे सह्याद्रीच्या पर्वतरांगा. हा जो आंबेनळी घाट आहे त्या घाटाबद्दल पण तुम्हाला थोडीशी माहिती जी मला माहिती आहे ती तुम्हाला मी जसा आंबेनळी घाट सुरू होईल तसा मी तुम्हाला सांगायला सुरुवात करणार आहे मित्रांनो. महाबळेश्वर पस्तीस kilometre, Wai sixty eight Wai sixty eight kilometre आहे. तर मित्रांनो आता बरोबर नऊ वाजले आहेत आणि आता आंबेनळी घाट प्रारंभ झालाय. तर बघू शकता बघा समोर बोर्ड दिसतोय. आता हा आंबेनळी घाट आहे. हा जवळपास पस्तीस किलोमीटरचा हा घाट आहे आणि या घाटाला जे निसर्ग सौंदर्य आहे ना ते अप्रतिम आहे. स्पेशली पावसातून असताना पावसातून इकडचं निसर्ग सौंदर्य नयनरम्य असं निसर्ग सौंदर्य तुम्हाला बघायला भेटतं. सह्याद्रीच्या पर्वतरांगा तुम्ही इकडे सर्व बघायला भेटेल मित्रांनो. डोंगर कपारेमध्ये काही काही गावं आहेत, आदिवासी पण गावं आहेत या ठिकाणी. आंबेनळी जो घाट आहे हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा घाट मानला जातो. हा जवळपास चाळीस पस्तीस ते चाळीस किलोमीटरचा हा घाट आहे. आणि इकडचे रस्ते आहेत ना, घाटाचे इकडचे रस्ते आहेत ना, हा रस्ते बघू शकताय एकदम वळणा वळणाचे असे नागमोडी वळणाचे रस्ते आहेत. हा रस्ता जो आहे आंबेनळी घाट हा पहिल्यांदा आपण एक्सप्लोअर करतो मित्रांनो. त्याच्यामुळे पहिल्यांदा एक्सप्लोअर करताना कशी मनामध्ये थोडीशी भीती असते आणि थोडी एक्साइटमेंट पण आहे. घाट कशा प्रकारचा आहे, तिकडचे रस्ते कसे असतील, घाट एकदम उतरता आहे का, असे अनेक प्रश्न मनामध्ये मित्रांनो आहेत. त्याची उत्तर आता आपल्याला भेटणार आहेत. बघू शकताय बघा कसा घाट आहे, पूर्ण घाट हा वळणा वळणाचा घाट आहे, त्याच्यामुळे पहिल्यांदाच आपण चाललो, त्याच्यामुळे गाडी एकदम सावकाश आरामात आपल्याला गाडी चालवत न्यायचं आहे. इथून हे पस्तीस किलोमीटरचा हा घाट आहे. जेव्हा अशी वळणं असेल तेव्हा शक्यतो हॉर्न वाजवून आपल्याला प्रवास करायचा आहे. आता आंबेनळी घाट जो आहे हा पोलादपूर पासून ते महाबळेश्वर पर्यंत जवळपास हा अडतीस किलोमीटरचा घाट आहे आणि हा दोन जिल्ह्याला म्हणजे रायगड जिल्ह्यातील पोलादपूर आणि सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर अशा दोन जिल्ह्यांना जोडतो हा. आणि हा जो घाट आहे या घाटाची सरासरी जी उंची आहे ती सहाशे पंचवीस मीटर म्हणजे दोन हजार एकावन्न फूट एवढी या घाटाची उंची आहे. आणि हे जो घाट आहे हा, या घाटातून तुम्ही आहे ना निसर्ग सौंदर्य एकदम बघण्यासारखं आहे. आता इथे बघा तीस किलोमीटर दिले महाबळेश्वर आणि बघा लेफ्ट साईडला तुम्ही बघू शकता इथे एक घाट जो रस्ता आहे, रस्ता रुंदीकरणाचं काम चालू आहे. हे बघा हे जसे डोंगर आहेत तसे असे डोंगर असे पोखरून, हे बघा बारीक बारीक असे हे डोंगर दिसतात, ते डोंगर असे पोखरून रस्ता करण्याचं काम चालू आहे, म्हणजे रुंदीकरणाचं काम चालू आहे या ठिकाणी. पावसातून तीन महिने हा रस्ता बंद करतात, कारण की पावसातून इकडे दरड कोसळते, त्याच्यामुळे हा रस्ता बंद करतात ते लोक. बघू शकता या रस्त्याला तुम्हाला प्रत्येक क्षणी एकदम सावध राहायला लागतं, तुम्हाला सरळ रस्ता भेटणारच नाही आहे, नुसता वळणा वळणाचा हा रस्ता आहे बघा. रायवळ आंब्याची झाडं आहेत आणि त्याला आंबे पण आलेले आहेत. हा जेवढी पण झाडं बघत ना प्रत्येकाला रायवळ आंबा दिसतो आलेला आहे बघा. हे गाव दिसतंय, पायटा गाव आहे इकडे, डोंगराच्या पायथ्याशी वरती बघू शकताय बघा कसे डोंगर आहेत बघा. शनिवार रविवारी या रोडला बहुतेक जास्त गर्दी असावी, कारण की हा रस्ता महाबळेश्वर आणि पाचगणीशी जोडला जातो, त्याच्यामुळे या रस्त्याला शनिवार रविवारी विकेंडला भरपूर गर्दी असावी. आणि रस्ता जो आहे हा पूर्ण नागमोडी वळणाचा रस्ता आहे. या रस्त्याला एक ऐतिहासिक महत्त्व पण आहे. या रस्त्याला पूर्व शिवकालीन म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात या रस्त्याला रणतोंडीचा घाट असं म्हटलं जायचं. बघू शकता इथं रस्ते इथं काम चालू आहे रस्ता रुंदीकरणाचं. हा रस्ता पहिल्यांदाच आपण एक्सप्लोअर करतो, त्याच्यामुळे याच्याकडे काहीच आपल्याला माहिती नाही आहे. आता इथून अठ्ठावीस किलोमीटर आहे आणि समोर तुम्ही बघू शकता, समोर तुम्हाला दिसतायत त्या हिरव्या गार अशा सह्याद्रीच्या पर्वत रांगा आहेत.
वरती बघू शकता घनदाट जंगल आहे आणि हा जो घाट आहे हा जो घाट जावलीचं जे घनदाट जंगल आहे त्या जंगलातून हा घाट जातो. त्याच्यामध्ये या ठिकाणी रस्त्याला कधी कधी बिबटे पण दिसतात. नऊ वाजून पंधरा मिनिटं झालेत मित्रांनो आणि हा समोरचा व्ह्यू बघा काय दिसतोय, कसल्या डोंगर बघा, कसले डोंगर आहेत, काय सुंदर असा व्ह्यू आहे बघा मित्रांनो. हा चिरेखिंड, आंबेमाची आणि गावं दिसतात तिकडे असलेली, वरती डोंगरावर असलेली. व्ह्यू पॉइंट बघा काय व्ह्यू आहे इकडचा समोरचा. पहिल्यांदा मी एक्सप्लोअर करतोय आंबेनळी घाट. याच्या अगोदर कधी मी आलो नव्हतो मित्रांनो, त्याच्यामुळे थोडी एक्साइटमेंट पण आहे, थोडीशी भीती पण आहे की घाट कसा असेल, त्याची वळणं कशी आहे, एकदम तीव्र आहेत का कशी आहेत. वळणा वळणाचा रस्ता आहे, सरळ रस्ता नाहीच आहे. आता इथून वीस किलोमीटर राहिलं आहे अंतर. अशी मध्ये मध्ये रस्त्याला बघा छोट्या छोट्या टपऱ्या पण आहेत, जे तुम्हाला जेवणाची, पाण्याची किंवा कोल्ड्रिंकची सोय होऊ शकते. जास्त एवढी ट्रॅफिक नाही आहे आज रस्त्याला, आजच नाही आहे का नेहमी नसते माहिती नाही, मला वाटतं शनिवार रविवार असावी इकडे ट्रॅफिक. हे बघा काय व्ह्यू आहे बघा. बघा इकडे कसे एकदम रस्त्या दोन्ही साईडला बघा अशी घनदाट अशी झाडी आहे बघा, छान सुंदर वाटतं, ऊन वाजत नाही आणि जरा बारीक अशी थंडी जाणवते इकडे बघा, गारवा वाटतोय. पोलादपूरच्या जे घाट चालू व्हायच्या अगोदर एक किलोमीटर पेट्रोल पंप आहे, त्या पेट्रोल पंपवर पेट्रोल भरून नंतर पुढे यायचं. तर इकडे मध्ये रस्त्याला कुठे पेट्रोल पंप दिसत नाही आहे, त्यामुळे डायरेक्ट पाचगणीला किंवा महाबळेश्वरला असेल. तर आपण इथं भरलं होतं अगोदर, त्यामुळे आपण इथं काय भरलं नाही आहे.
आठ बेचाळीस. वाव, काय सुंदर व्ह्यू आहे बघा. दरी पॉईंट, हा दरी पॉईंट आहे. इकडनं पूर्ण तुम्हाला दरी दिसते. इथून सात किलोमीटर आता महाबळेश्वर राहिलेलं आहे आणि हा पूर्ण दरीचा पॉईंट आहे. बघा व्ह्यू बघा मित्रांनो, काय व्ह्यू दिसतो बघा. आता कुठेतरी थांबून जरा एक थोडंसं विश्रांती घेऊया, एक स्पॉट बघूया चांगला गाडी पार्किंगला. जरा पण नजर तुमची रस्त्यावर तुम्ही हटवू शकत नाही आहे. कंटिन्यू तुम्हाला एक चित्त राहून रस्ता तुम्हाला हा बघायचा आहे. पोलादपूरपासून जो आंबेनळी घाट आहे तो अर्धा तास आपण घाट चढत होतो मित्रांनो. जास्त गाडी गरम होऊ नये म्हणून थोडी आपण इथे विश्रांती घेतली. आता इथून जवळपास पाच ते सात किलोमीटर महाबळेश्वर आहे. इथे आपण दहा पंधरा मिनटं थांबूया, नंतर मग इथून पुढे आपण निघणार आहोत मित्रांनो. समोर ही आपली गाडी लावलेली आहे आणि हा समोरचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो मित्रांनो. काय सुंदर अप्रतिम असा व्ह्यू आहे. आता आपला हा घाट जो आहे तो सं महाबळेश्वरला संपणार आहे. तिथून परत आपल्याला सतरा किलोमीटर पुढे पाचगणीला जायचं आहे. आता आपल्याला पहिला जायचं आहे जो आपला बंगला बुक केलेला आहे, राहण्यासाठी जो बंगला घेतलेला आमच्या क्रिकेट संघाने, त्या बंगल्याजवळ आपल्याला जायचं. तो बंगला आहे भिल्लारे. तिथून आता महाबळेश्वर पाच किलोमीटर आहे. हनुमान मंदिर आहे मेटतळे. समोर बघू शकता सुंदर असं हनुमंताचं मंदिर आहे. हे मेटतळे गाव आहे महाबळेश्वरमधलं. पुस्तकांचं गाव म्हटलं जातं भिल्लारे म्हणून. तिथे जायचं आपल्याला, तो बंगला आहे तो शोधायचा आहे. वाव, बघू शकता काय व्ह्यू आहे बघा. कसली गर्द हिरवी झाडी आहे बघा रस्त्याच्या दोन्ही साईडला. इकडे बहुतेक बघायला तिकडे तुम्हाला सर्वीकडे असे हॉटेल दिसतील, विला असणार आहेत, मोठे रेस्टॉरंट आहेत, फार्म हाऊस आहेत.
बाकी जे आमचे खेळाडू आहेत ते आता गाडीने येणार आहेत. ते दहा एक वाजता निघणार होते, त्यांना यायला जवळपास दोन तीन वाजतील आणि आपण दहा वाजताच पोहोचलो इकडे मित्रांनो. दहा वाजून चव्वेचाळीस मिनटं झाली आणि आता आपण महाबळेश्वरमध्ये आहोत. आणि मेन जे महाबळेश्वरला पॉईंट किंवा जे महाबळेश्वर होतं मेन महाबळेश्वर ते आपण पाठी सोडलं आहे आणि आता इथून आपण चाललो आहे पाचगणीला. तुम्ही बघू शकता हे सर्व बंगले तुम्हाला दिसत आहेत. भिलारे भिलारे जे गाव आहे पुस्तकांचं गाव, तिथे आपला जो बंगला घेतलेला आहे भाड्याने राहण्यासाठी दोन दिवस, तिथे आता आपण चाललो आहे. असं हे आहे भिलारे गाव. भिलारे गावाचे एक वैशिष्ट्य आहे की या गावाला पुस्तकाचं गाव म्हटलं जातं. आता का म्हटलं ते माहिती नाही आहे. ते बंगला बुक केला होता ना, Mamata phone Navi Mumbai forty plus. हां हां दोन दिवसासाठी हा भाड्याने घेतलेला आहे. तर तुम्हाला आतून दाखवतो कसा हा बंगला आहे तो. आपण इथे दोन दिवस राहणार आहोत, कारण की आपली जी टुर्नामेंट आहे ती एकोणीस आणि वीसला आहे. आज अठरा तारीख आहे. आज आप आज सर्व इथे येणार आहेत. तर मी पहिला आलेलो आहे, बाकीचे जे खेळाडू आहेत ते पाठवून येत आहेत. पण तीन दिवस इथे असणार आहे, आजची रात्र आणि उद्याची रात्र, आणि रविवारी सकाळी आपल्याला हा बंगला दहा वाजता सोडायचा आहे मित्रांनो. हा बंगला आतून दाखवतो मी कशा प्रकारचा आहे तो तुम्हाला. इकडे हॉल आहे, हा बघू शकताय. वरती तीन रूम आहेत, याच्यावरती टेरेस आहे. याचं भाडं वीस हजार रुपये भाडं घेते. इकडे किचन आहे, ए स्पेस असं किचन आहे. इकडे फ्रीज आहे. जिन्यातून वरती गेलो का वरच्या साईडला दोन बेडरूम आहेत. असे टोटल पाच बेडरूम आहेत. बघा इथे एक बेडरूम आहे अशी. या कोपऱ्यामध्ये अजून दोन बेडरूम आहेत बघा. इथे एक बेडरूम आहे, त्याच्यानंतर ह्या साईडला एक बेडरूम आहे. आणि प्रत्येक बेडरूमला वॉशरूम सेपरेट दिलेले आहे बघा. इकडे बघू शकता वॉशरूम दिलेलं आहे सेपरेट, असं स्वच्छ असं क्लीन वॉशरूम पण आहे मित्रांनो. तर असा हा पण बंगला भाड्याने घेतलेला दोन दिवसासाठी मित्रांनो. आणि इथे पण छोटी गॅलरी आहे बघा, संध्याकाळचं बाहेर बसायला इकडे. आणि समोरून तुम्हाला बघा, समोरून तुम्हाला हे भिलारे गावाचा हा व्ह्यू दिसतो बघा.
आणि समोर तुम्हाला हिरवी दिसते सर्व स्ट्रॉबेरी आहे. आपली क्रिकेटची जी टीम आहे ती सर्वजण आता बंगल्यावर आलेले आहेत. चला ते बघूया, त्यांना पण तुम्हाला दाखवतो आमच्या टीमचे जे मेंबर आहेत ते. सर्व आपली जी क्रिकेटची टीम आहे तिकडे आलेली आहे आणि आता सध्या जेवणाची तयारी चालू आपली. बघू शकता मित्रांनो, आमचा मेन कुक उमेश चिकन आणि समोर आहे मच्छी फ्राय आणि आमचा कुक मेन कुक उमेश, उमेशने सर्व जेवण बनवलेलं आहे. काय काय
चला गाईज बघा मस्तपैकी जेवायला बसल्या ना आता आमची माणसा. मस्तपैकी मटण बनवलंय आणि मस्तपैकी मच्छी बनवलंय बघा. ह्यो आमचा हरिओम,
या जेवायला या.
आमचा टीमचा कॅप्टन संचालक. मस्तपैकी जेवायला बसले बघा. भाकऱ्या का ती मोरल्यान बघा त्याने. भाकऱ्या दाखव, भाकऱ्या दाखव.
भाकऱ्या हे बघा, एक भाकरी
हे बघ, हे बघ, ये भाकरी, एक भाकर, चपाती
दिसतो दिसतो तो आका वाईट अँगल आहे.
मच्छी.
बघ का ती.
आचार्य आमचा उमेश.
हा मस्तपैकी मटण बनवलंय.
मस्तपैकी जेवायला चालू आहे.
चला आता जेवायला बसल्या, मस्तपैकी जेवता होता. मी बी घेते जेवायला बसतंय, मग तुम्हाला भेटतो नंतर.
या जेवायला.
चला बाय.
यस.